नंदुरबार प्रसिद्ध वाघेश्वरी मंदिराची दानपेटी चोरट्यांनी फोडली. मंदिरात असलेल्या मूर्तीची सोन्याची नथसह दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी केली लंपास. मंदिराजवळ पोलिसांच्या वॉकी टॉकी सेंटर असून 24 तास पोलिसांची नियुक्ती असताना देखील घडली चोरीची घटना. मंदिर परिसरात असलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्याची चोरट्यांनी केली तोडफोड. नंदुरबार जिल्ह्यातील जागरूक देवस्थान आणि प्रसिद्ध असलेल्या वाघेश्वरी मातेच्या मंदिरात चोरट्यांनी हातसाफ केला असून मंदिराचा मुख्य दरवाजा तोडून चोरट्यांनी मंदिरात असलेली दानपेटी फोडून त्यातील रक्कम लंपास केली असून वाघेश्वरी देवीच्या मूर्तीची नाकातील सोन्याची नथ देखील चोरट्यांनी लंपास केली आहे. मंदिर परिसरात असलेले सीसीटीव्ही कॅमेरेची देखील तोडफोड चोरट्यांनी केलेली असून वाघेश्वरी मातेच्या मंदिराच्या खालच्या भागात पोलीस विभागाचा वॉकी टॉकी टॉवर सेंटर असून या ठिकाणी 24 तास कर्मचारी नियुक्त असतात. मात्र तरी देखील मंदिरात चोरी झाल्याने पोलीस प्रशासनाचा कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात चोरीचं प्रमाण वाढत आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाने ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.